तर आज आपण महाराष्ट्रातील वर्ध्यामध्ये मिळणाऱ्या दोन फेमस स्ट्रीट फूडच्या रेसिपीज बघणार आहोत. सेवाग्राम ईस्टचे वडे आणि kaccha chivda कसा करायचा तेच बघणार आहोत. सर्वात अगोदर वडे कसे करायचे ते बघूयात. तर हे जे सेवाग्राम ईस्टचे वडे आहेत, पूर्वी 10 ते 15 वर्षा अगोदर जेव्हा गॅस सिलेंडर स्टेशनवर अलाउड होते तेव्हा गरमागरम हे वडे स्टेशनवर मिळायचे. कांदा व चिंचेच्या चटणीबरोबर सर्व केले जायचे. तर या वड्यांसाठी दोन मुख्य साहित्य लागतात, चना डाळ आणि कांदा. यासाठी एक वाटी चना डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. भिजल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे निथळल्यावर हे मिक्सरला वाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं, पेस्ट नाही करायची, भरड असायला हवी. जाडसर अशी ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, भरडसर आहे, रवाळ आहे. हे एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि थोडीशी मिक्सरच्याच भांड्यामध्ये राहू द्यायची. यासोबत यामध्ये कोथिंबीर, आलं, हिरव्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. याचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही जी पेस्ट आहे बाइंडिंगचं काम करेल. यानंतर दोन मोठे कांदे बारीक चिरून यामध्ये घालायचे आहे. तर इथे मी हा कांदा चॉपरमध्येच बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही हाताने सुद्धा बारीक चिरून घेऊ शकता. तर या रेसिपीसाठी कांदा जो आहे अगदी बारीक चिरला गेला पाहिजे, मिक्सरमध्ये नाही फिरवायचे, नाहीतर मिश्रण जे आहे सैलसर होतं. तर हा बारीक चिरलेला कांदा वाटलेल्या डाळीसोबत घालून घ्यायचा. यामध्ये 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, किंचित हळद, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. फ्लेवर ॲड करण्याकरिता कुटलेली बडीशेप व धणे घालू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इन केस तुम्हाला तुमचं मिश्रण सैलसर वाटत असल्यास यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालू शकता. हे जे वडे आहेत डबल फ्राय केले जातात. तर यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून तेलामध्ये अधरकच्चे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल गरम असायला हवं आणि मीडियम फ्लेमवर 50% शिजतपर्यंत तळून घ्यायचे. थोड्या वेळ थंड झाले की पाण्याचा हात घेऊन हे चपटे करून घ्यायचे आणि तेलामध्ये पुन्हा तळून घ्यायचे. अशा प्रकारे सर्वच वडे तळून घ्यायचे आणि गरमागरम कांद्याच्या चटणीबरोबर सर्व करायचे आहे. तर या चटणीकरिता बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये तिखट, मीठ आणि तेल घातलेलं आहे. ही चिंच गुळाची चटणी आहे, यामध्ये पाणी घालून डायल्यूट केलेली आहे. तर या कांद्याच्या आणि चिंच गुळाच्या चटणीबरोबर हे वडे गरमागरम सर्व करायचे. सोबत तळलेल्या मिरच्या असेल तर क्या बात. यानंतर दुसरी recipe विदर्भात मिळणारा kaccha chivda. आजची ही recipe वर्ध्यात kaccha chivda जसा मिळतो तशी सांगितलेली आहे. पूर्वतयारीमध्ये एक कांदा बारीक चिरून घ्यायचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आणि कांद्याची पात सुद्धा बारीक चिरून घ्यायची. घमेल्यामध्ये एक मोठा चमचा जवस तेल घेतलेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये जवस तेलाचा वापर केला जातो, पण तुम्ही या जागेवर फल्ली तेल किंवा सोयाबीन तेल सुद्धा घालू शकता. यामध्ये आवडीनुसार तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि किंचित साखर घालून हे अगोदर मिक्स करून घ्यायचं. यानंतर बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या आणि कांद्याची पात घातलेली आहे. थोडेसे शेंगदाणे, थोडेसे फुटाणे घालायचे, थोडेसे कागदी पोहे घातलेले आहे.
साधारण अर्धा पायली मुरमुरे घातलेले आहे. हे सर्व अगोदर एकत्र करून घ्यायचं. शेवटी यामध्ये लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर हा चिवडा तुम्ही असाही खाऊ शकता, पण बऱ्याच ठिकाणी यामध्ये पिंगर सुद्धा कुस्करून घातले जातात. तर इथे मी पिंगर सुद्धा तळून घेतलेले आहे. तर इथे आपला हा kaccha chivda तयार आहे. सायंकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असा ऑप्शन आहे. तर या दोन्ही recipe टेम्पटिंग आहे, खायला भन्नाट आहे. तर नक्की ट्राय करून बघाल, कशा झाल्या कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.